सदर ध्वनीचित्रफीतीमध्ये भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या खानपानविषयक विशेष आवडींचा वेध घेण्यात आला आहे. तथापि, त्यावरून कोणी डॉ. आंबेडकर यांच्याविषयी गैरसमज करून घेण्याचे कारण नाही. एक पाव आणि अर्धा ग्लास बोव्हरीन घेऊन परदेशातील आपले उच्च शिक्षण उपाशीपोटी पूर्ण करणाऱ्या बाबासाहेबांना आपल्या समाजाच्या दैन्यावस्थेची पूर्ण जाणीव होती. आपले समाजबांधव आणि माता भगिनींनी दिलेली भाजी भाकरी, चटणी भाकर हेच त्यांचे बहुतांश दौऱ्यावरचे खाणे असे. समाजात वावरताना खाण्यापिण्याची कोणत्याही प्रकारची मौज त्यांनी कधी केली नाही. उलट आपल्या समाज बांधवांची करुण अवस्था पाहून त्यांचे डोळे आणि अंतःकरण भरून येत असे. त्यांची ही अवस्था पालटून टाकण्यासाठी बाबासाहेबांनी हयाभर प्रयत्न केले. हा व्हिडिओ त्यांच्या पाकशास्त्र निपुणतेची तोंड ओळख करून देण्याचा केवळ प्रयत्न मात्र आहे.
मित्र हो, नमस्कार, जय भीम. सर्वांचं आलोकशाहीमध्ये मनापासून स्वागत. मित्र हो, आज आपण भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला भेटतो आहोत. त्यामुळं माझ्या सर्व दर्शकांना मी Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला अधिकाधिक चांगलं काम करण्याची ऊर्जा बाबासाहेबांपासून मिळत राहो या सदिच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, बाबासाहेबांच्या आजच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या एका वेगळ्या पैलूबद्दल सांगण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित राहिलेलो आहे. हा कदाचित आपण विचारही केला नसेल की बाबासाहेबांचा हा आणखी एक वेगळा पैलू असू शकेल. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचं जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा आपल्यासमोर त्यांची कुठली छबी आपल्या डोळ्यासमोर येते बरं? एकतर हातामध्ये संविधान घेतलेली आणि शिक्षणाची दिशा दाखवणारा त्यांचा पुतळा आपल्या डोळ्यासमोर येतो, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ते बोलत असतानाचे वेगवेगळ्या पोशाखातले असे त्यांची छायाचित्र आपल्यासमोर येतात. पण तुम्ही कधी असं डोळ्यासमोर आणलंय चित्र का की बाबासाहेब लुंगी लावून बसलेले आहेत एका खुर्चीवरती आणि समोर शेगडीवरती त्यांच्यासमोर एक मटणाच्या कालवणाचं एक भांडं ठेवलेलं आहे. बाबासाहेब ते स्वतःच्या हाताने ढवळत आहेत, ते करतायत ते स्वतः कालवण ते, मग मध्येच डाव्या हाताने असं चमच्याने घेतायत, उजव्या हातावरती त्याचे दोन थेंब घेतायत, ते असं जिभेनं चाटून बघतायत, त्यामध्ये काही मीठ मसाला काय बरोबर आहे की नाही हे बघतायत. असं कधी इमॅजिन केलं आहे का? आपण ठरवलं तरी अशा पद्धतीचे बाबासाहेब आपण कधी इमॅजिन केलेले नाहीत, आपल्या पाहण्यात नाहीत किंवा आपल्या ऐकण्यात नाहीत. तर ह्याच बाबासाहेबांच्या गुणाविषयी, त्यांच्या निपुणतेविषयी आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजचा हा विषय आहे पाकशास्त्रनिपुण डॉ. बाबासाहेब आंबेडकर. या अनुषंगाने मी आपल्यासोबत बोलणार आहे. तर मित्रांनो, Dr. Babasaheb Ambedkar यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अस्पृश्यतेचे खूप भयानक चटके सोसले आणि त्यासोबत येणाऱ्या सगळे दैन्य, सगळ्या अपेष्टासुद्धा त्या त्यांच्या वाट्याला आल्या. आणि या सगळ्या विपरीतावरती मात करत त्यातून बाबासाहेबांनी आपल्या जीवनाची आणि कारकिर्दीची वाट ही अशी प्रशस्त केल्याचं आपल्याला दिसतं. बाबासाहेब हे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे धनी होते. आयुष्यामध्ये असा कुठलाही विषय नसेल की जो ज्याचं ज्ञान त्यांनी प्राप्त केलं नाही किंवा ज्याविषयी त्यांना माहिती नव्हती. आणि त्याच संदर्भामध्ये पाककला हा विषयसुद्धा त्यांनी वर्ज्य मानला नाही. म्हणजे त्याचंसुद्धा ज्ञान बाबासाहेबांना होतं. बाबासाहेबांच्याकडे जो प्रचंड मोठा असा ग्रंथसंग्रह होता की ज्या ग्रंथसंग्रहालयासाठी संग्रहासाठी त्यांनी राजगृहासारखं घर बांधलं. म्हणजे ग्रंथांसाठी घर बांधणारा हा या देशातला एकमेव माणूस होता. आणि त्या ग्रंथांच्यामध्ये बाबासाहेबांच्याकडे जगभरातली पाककलेवरची पुस्तकंसुद्धा होती, ती त्यांनी वाचलेली होती. इतकंच नव्हे तर उत्तम प्रकारे स्वयंपाक करण्याची, वेगवेगळे प्रयोग करण्याची सुद्धा कला त्यांनी आत्मसात केलेली होती. आणि एवढंच नाही तर जेव्हासुद्धा कधी वेळ मिळेल तेव्हा स्वतःच्या हातानं जेवण तयार करून, एक वेगवेगळे पदार्थ तयार करून आपल्या घरच्यांना, आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना ते खिलवण्यामध्ये बाबासाहेबांना खूप मोठा आनंद आणि समाधान मिळायचं. तर पार्श्वभूमी कशी आहे की विद्यार्थी दशेपासून बाबासाहेबांना त्यांच्या गरिबीचे चटके सोसायला लागलेले होते. आणि वडील रामजी सपकाळ यांच्या प्रेरणेतून त्यांनी अभ्यासामध्ये अजिबात कुचराई केली नाही. आणि मॅट्रिक झाल्यानंतर केळुसकर गुरुजींच्या मध्यस्थीनं बाबासाहेबांना मग महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली दरमहा 25 रुपयांची. आणि त्यानंतर मग एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बाबासाहेबांनी प्रिव्हियसच्या वर्गामध्ये प्रवेश घेतलेला होता. आणि स्कॉलरशिपमुळं बाबासाहेब अत्यंत जबाबदारीच्या जाणीवेनं हे शिक्षण आपलं घेत होते. आणि त्यावेळी त्यांच्या कॉलेजमध्ये त्यांचे पर्शियनचे शिक्षक हे असिस्टंट प्रोफेसर म्हणून रुजू झाले होते आणि त्यांनी आपली खोली अभ्यासासाठी बाबासाहेबांना खुली करून दिलेली होती. आणि त्या खोलीत बाबासाहेब घरातून निघून सकाळी 7लाच येऊन अभ्यासाला बसायचे. आणि मग काय असायचं की कोर्टात काम करणारा बाबासाहेब राहायचे ती डबकचा, आणि तिथून एक कोर्टात काम करणारा माणूस असायचा, तो सकाळी 9 वाजता तो निघायचा. मग त्याच्याबरोबर घरची माणसं बाबासाहेबांचा डबा पाठवायचे. आणि मोस्टली काय असायचं की 2 बाजरीच्या भाकरी आणि Bombil Chutney हे बहुशा बाबासाहेबांना त्यांच्या डब्यामध्ये हे जेवण असायचं. आणि 2-1 वर्ष हा असाच नित्यक्रम चालायचा. आणि विद्यार्थी दशेमध्ये आपल्या गरजेच्या वेळी या उपयोगी पडलेल्या बोंबलाच्या चटणीविषयी बाबासाहेबांच्या मनामध्ये अपार प्रेम आणि कृतज्ञता होती. आणि हा पदार्थ म्हणजे बोंबलाची चटणी हा पदार्थ बाबासाहेबांच्या फेवरेट डिशमध्ये आयुष्यभर टॉप प्रायोरिटीचा राहिल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांच्या बाबासाहेबांच्या काही ज्या काही खाद्य सवयी होत्या त्यांच्या, त्याबद्दलसुद्धा माईसाहेबांनी त्यांच्या चरित्रामध्ये काही नोंदी करून ठेवल्यात. खूप रंजक प्रकारच्या ह्या नोंदी आहेत. तर बाबासाहेब इंग्लंड अमेरिकेमध्ये राहिल्यामुळं त्यांच्यामधल्या तिथल्या पाश्चात्य जीवनशैलीच्या काही तिथल्या आवडलेल्या ज्या काही डिसिप्लिनच्या गोष्टी होत्या त्या बाबासाहेबांनी आत्मसात केलेल्या होत्या. म्हणजे मग तो त्यांना बेड टी घेण्याची सवय तिथंच लागलेली होती. आणि मग चहा घेता घेता ते वर्तमानपत्र चाळायचे. चहा पिऊन झाला की मग योगासनं आणि व्यायाम करायचे. रक्ताभिसरण आणि मज्जातंतूंना तरतरीसाठी ते मालिश करून घ्यायचे. आणि मग आंघोळ आटपून मग साधारण 8:30-9च्या सुमारास ते न्याहारीसाठी टेबलवरती उपस्थित राहत असत. म्हणजे आणि न्याहारीमध्ये सुद्धा त्यांना एकदम फ्रेश आणि गरमागरम पदार्थ त्यांना आवडायचे. आणि माईसाहेबसुद्धा त्यांची त्या आवडीची खूप कसोशीनं दक्षता घ्यायची. त्यात डायबिटीससारखा आजार असल्यामुळं या खानपानच्या बाबतीमध्ये अत्यंत दक्षतेनं त्या बाबासाहेबांची काळजी घेत असत. तर बाबासाहेबांच्या न्याहारीमध्ये मग पहिला कोर्स जो असायचा तो पॉरीज कोर्स होता. आता हे पॉरीज म्हणजे काय, तर उकळलेले ओट्स असायचे. हे उकळलेले ओट्स जे असत की ते दुधात अतिशय चांगल्या पद्धतीनं मिक्स केले की तो पॉरीज कोर्स तयार व्हायचा. मग आपल्याकडे जी पेज किंवा कांजी असते त्या पद्धतीचा हा पदार्थ असतो. आता तर उकळलेले ओट्स आपण घरोघरी खातोच आहोत. कधी कधी बाबासाहेब कॉर्नफ्लेक्ससुद्धा घ्यायचे त्या काळामध्ये. अंड्यांचे वेगवेगळे पदार्थ त्यांना नाश्त्यामध्ये आवडत असत. मग बाईसाहेबसुद्धा त्यांना मग कधी बॉइल्ड एग, कधी फ्राय, हाफ फ्राय, कधी आमलेट, कधी बुर्जी, कधी स्क्रॅम्बल्ड एग, असे असे अंड्याचे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देत असत. अंडी त्याबरोबर त्या अंड्याच्या बरोबर मग बटर, टोस्टला बटर लावून ते घेत असत. आणि ते झाले की कॉफी घ्यायचे. म्हणजे सकाळची ही जी न्याहारी किंवा ब्रेकफास्ट होता हाच बाबासाहेबांचा तसा मुख्य आहार असायचा. दुपारी आणि रात्री ते फार जेवायचे नाहीत. दुपारचं जेवण त्यांचं काय असायचं तर गव्हाच्या पिठाचे 2 लहान फुलके, जरासा भात, अशा पद्धतीचं जेवण असायचं. त्यांना जेवणामध्ये बाबासाहेबांना मांसाहार आवडायचा, पण आवडायचा म्हणून काय ते फार खायचं नाही. ते एक किंवा दोन पीस घेतले की त्यांचं काम भागायचं, पण त्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन असायला पाहिजे असं त्यांना वाटायचं. मग मटणाच्या प्रकारामध्ये त्यांना रोस्ट मटण, कोल्ड मटण, हां, विशेष पद्धतीचं सूप, पुडिंग्ज, बेकड पदार्थ असे त्यांना आवडत असत. कलकत्त्याची हिल्सा नावाची जी मासळी आहे ती बाबासाहेबांना खूप आवडायची. मग ते डीजी जाधव म्हणून कलकत्त्याला त्यांचे मित्र एक मजूर आयुक्त होते, तर त्यांच्याकडून ते बर्फात घालून हिल्सा मासळी मागवायचे, इतकी त्यांना ती आवडायची. कोळंबी फ्राय, तळलेले पापलेट हे सुद्धा बाबासाहेब अतिशय आवडीनं खात असत. आणि कोंबडीच्या मटणामध्ये मग चिकन फ्राय असेल, चिकन करी असेल, तंदुरी चिकन असेल, हे पदार्थसुद्धा ते आवडीनं खायचे. मग मात्र मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी एक किंवा दोन पीस खाल्ले की त्यांचं जेवण संपायचं. आणि मग संध्याकाळच्या जेवणात मात्र ते अतिशय मोजकं अन्न घ्यायचे, कारण परत पुढं ते रात्रभर उशिरापर्यंत त्यांचं वाचन, लेखन ह्या गोष्टी चालायच्या, त्यामुळं रात्री मात्र ते फारच हलका आहार घ्यायचे. बाबासाहेबांना क्रॉकरीची सुद्धा आवड होती. मग ते कसे त्यांच्या क्रॉकरीमध्ये सुद्धा कसं होतं की नाश्त्यासाठी वेगळी, चहासाठी, कॉफीसाठी, जेवणासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉकरीचे सेट बाबासाहेबांनी घरी आणून ठेवलेले होते. आणि ज्या त्या गोष्टीसाठी ज्या त्या प्रकारचीच क्रॉकरी वापरली गेली पाहिजे याबद्दल ते कटाक्षानं दक्षता घ्यायचे. मग तसे निर्देशच असायचे. बाबासाहेबांची ही जी आवड आहे ही फक्त अशी काही खाण्यापुरतीच मर्यादित होती असं मात्र नाही. ते स्वतः अतिशय उत्तम स्वयंपाक करत असल्याची उदाहरणं खुद्द माईसाहेबांनी पण सांगितलेली आहेत आणि बळवंतराव वराळे यांनीसुद्धा त्यांच्या आठवणींमध्ये नोंदवून ठेवलेलं आहे. एकदा काय झालं होतं की बळवंतराव हे साधारण 1950मध्ये बाबासाहेबांना भेटायला पहिल्यांदाच दिल्लीला गेले होते. ते बाबासाहेब काय करत की मग वेळात वेळ काढून त्यांना दिल्ली आणि परिसराची सैर घडवीत किंवा कुणाला तरी जोडून द्यायचे त्यांना फिरवायला. मात्र एकदा सुट्टीच्या दिवशी मात्र त्यांनी ओखला इथं सहलीला जाण्याचा प्लॅन आखला. दिल्लीपासून साधारण 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या ओखला इथं यमुना नदीवरती एक बंधारा घालून एक छानपैकी आधुनिक प्रकारचं उद्यान, गार्डन तयार केलं होतं आणि तिथे एक सरकारी गेस्ट हाऊस होतं, तिकडं जायचं ठरलं. आणि सोबत मग बाबासाहेबांचे पर्सनल सेक्रेटरी मेसी म्हणून होते, त्यांची मिसेस होती. त्यानंतर असिस्टंट सेक्रेटरी त्यांचे पिल्ले होते, डॉक्टर मालवणकर <clears throat> जे होते ते होते त्यांच्यासोबत. बाबासाहेबांचे एक पत्रकार मित्र होते, श्रीकृष्ण त्यांचं नाव, आणि माईसाहेब आणि बळवंतराव, अशी ही सगळी मंडळी त्या सहलीला गेली होती. सोबत स्वयंपाकाचं साहित्य पण घेतलेलं होतं. आणि ओखल्याला गेल्यानंतर मग गेस्ट हाऊसवरती सगळ्यांचा चहा झाला आणि स्वयंपाकाची तयारीला सुरुवात झाली. आणि त्यावेळी बाबासाहेब म्हणले, नाही नाही कोणी नाही, मी फक्त स्वयंपाक करणार आणि मीच करणार म्हणून ते आग्रह धरून बसले. आणि सगळे नुसतं बसले नाही तर स्वयंपाकाची सगळी सूत्र त्यांनी ताब्यात घेतली. सोबत आणलेल्या दोन्ही शेगड्या समोर ठेवल्या, साहित्य समोर ठेवलं, चिकनसाठी, बिर्याणीसाठी, सुक्या मटणासाठीचा वेगवेगळा मसाला कशा पद्धतीनं तयार करायचा त्याच्या सूचना नोकरांना दिल्या. आणि मसाला, त्यांची सूचना काय होती की मसाला इतका बारीक व्हायला पाहिजे की डोळ्यात जरी घातला तरी तो तुम्हाला कुणाला जाणवता कामा नये, म्हणजे इतका बारीक करायचा. आणि असा सगळा स्वयंपाक त्यांनी सगळा तयार करून घेतला. मग त्या स्वयंपाकामध्ये मग कोंबडीचं कालवण, सुकं मटण, बिर्याणी, वांगी बटाट्याची भाजी असे पदार्थ केले. मग ते कालवण तयार होत असताना मग बाबासाहेब स्वतःच ते हाताने भांड्याचं झाकण उघडायचं, त्यातलं कालवण घ्यायचं, हातावरती असं बघायचं, चाटून बघायचं, त्यात काय मीठ, मसाला, मिरची काय व्यवस्थित आहे की नाही बघायचं. सोबत बळवंतरावांना म्हणायचे, बघ रे काय झालंय का, बघ व्यवस्थित झालंय का, त्यांना टेस्ट घ्यायला लावायचं. आणि ते एवढं भारी दृश्य होतं असं बळवंतराव सांगतात की बाबासाहेबांना अशा स्वरूपात आम्ही कधी बघितलंच नाही. आणि मग ते बरोबर त्या कालवणात मग मीठ, मोहरी, हळद, मिरे, जिरे, खोबरं, आलं हे सगळं त्यांनी अतिशय प्रमाणात घातलेलं होतं. बाबासाहेब हे आपल्या स्वयंपाक आपल्याला कसा येतो, काय येतो ह्याचं एक रहस्य पण त्यावेळी बाबासाहेबांनी माईसाहेबांना आणि बळवंतरावांना सांगितलं. ते असं की ही चांगला स्वादिष्ट स्वयंपाक करणं ही सुद्धा एक कला आहे. मात्र ही कला मला लहानपणापासून अवगत आहे. तर ती कशी, तर माझी आई वारल्यानंतर आम्ही आमच्या आत्याला आणि बहिणीला त्यांच्या स्वयंपाकामध्ये मदत करायचो आम्ही सगळी मुलं. आणि त्यांना मदत करता करता हा स्वयंपाक कसा करायचा, काय करायचा ही सगळी कला मला अवगत झाली, असं त्यावेळी बाबासाहेबांनी बळवंतरावांना पण सांगितलेलं आहे. आणि सोबत मग बाबासाहेबांनी त्यावेळी काय केलं की ओल्या खोबऱ्याची मिरच्या खोबऱ्याची चटणीसुद्धा केली. आणि मग त्यावेळी मात्र माईसाहेब त्यांना मदत करायला उत्सुक होत्या, मात्र माईसाहेबांना सुद्धा त्यांनी अजिबात तिथं कशाला हात लावू दिला नाही. आणि मग सगळ्यांनीच मग सगळं जेवण झालं, बाबासाहेबांनी तयार केलेलं हे जेवणाचा आस्वाद सगळ्यांनी घेतला. सोबत आलेले बाबासाहेबांचे पत्रकार मित्र तर ते असे अक्षरशः धन्य झाल्यासारखे झाले. तर बाबासाहेबांना ते म्हणाले सुद्धा की बाबासाहेब तुमच्या हातचा स्वयंपाक जेवून आज मी खऱ्या अर्थानं धन्य झालो, असं उद्गार त्यांनी काढल्याची नोंद बळवंतरावांनी करून ठेवलेली आहे. तर असा स्वयंपाक स्वतः तयार करून लोकांना खाऊ घालण्यामध्ये बाबासाहेबांना आनंद मिळायचा. नुसतं बळवंतरावांनाच नाही तर त्यांचे चिरंजीव भालचंद्र वराळे यांनासुद्धा बाबासाहेबांनी स्वतःच्या हातचं जेवण खाऊ घातलेलं आहे. तर भालचंद्र वराळे हे बळवंतरावांच्या सोबत जेव्हा औरंगाबादला पहिल्यांदा आलेले होते तर त्यावेळी त्यांच्या सर्व वेळ ते बाबासाहेबांच्या सोबतच असायचे आणि त्यांच्यासोबतच मग जेवण व्हायचं. मग बाबासाहेबांच्या त्यावेळी असं लक्षात आलं की ह्या भालचंद्रना मांसाहार वगैरे आवडत नाही, मग त्यांना गोड पदार्थ आवडत असावेत असं बाबासाहेबांना त्यावेळी वाटलं आणि तो बरोबर होता. त्यामुळे तेव्हा त्यांनी बाबासाहेबांनी भालचंद्रांना सांगितलं की येत्या रविवारी मी तुझ्यासाठी खीर करतो, स्वतःच्या हातानं करून मी तुला खीर खायला घालतो. आणि त्याचं झालं होतं असं की त्याच्या थोडे दिवस आधी बाबासाहेब हे नुकतंच रंगूनवरून जागतिक बौद्ध परिषदेला जाऊन आलेले होते आणि तिथं त्यांच्या सन्मानार्थ जी एक भोजन समारंभ जो आयोजित केलेला होता, तर त्या ठिकाणी ब्रह्मदेशातली एक खास खीर त्यांनी त्या मेजवानीमध्ये ठेवलेली होती. तर ती बाबासाहेबांना खूपच आवडली होती. मग ती कशी केली, काय केली, ह्यामध्ये कुठले कुठले पदार्थ घातले, त्याची बनवण्याची पद्धती काय, हे सगळी माहिती घेऊन बाबासाहेब आलेले होते. आणि त्याच प्रकारची खीर करून आपल्या ह्या भालचंद्र वराळेंना खाऊ घालायचं बाबासाहेबांनी ठरवलेलं होतं. आणि मग त्यानुसार मग काय केलं, बाबासाहेब रविवारी सकाळी सकाळी आवरूनच स्वयंपाकघरामध्ये दाखल झाले. दूधवाल्याकडनं 2 शेर दूध जास्त घेतलेलं होतं. त्यानंतर नोकर सुदामा म्हणून होता, त्याला बाहेर काढलं होतं किचनच्या. आणि मग सुदामाला बाहेर काढून बाबासाहेब एका फोल्डिंग खुर्चीवरती मस्तपैकी हाफ शर्ट लुंगी असं लावून बसले होते आणि समोर शेगडीवर मग दुधाचं पातेलं, आजूबाजूला साखर, किसमिस, काजू, सुकामेवा असे अनेक पदार्थ बाजूला होते. आणि मग ते सगळे घालत घालत ते बाबासाहेब पळीन आपले दूध हलवतायत, चव बघतायत, असं ते दृश्य होतं. तेवढ्यात भालचंद्र त्या ठिकाणी आले. ते आल्यावरती बाबासाहेबांनी म्हटलं, अरे ये बघ, मी तुझ्यासाठी खीर करतोय. आणि बाबासाहेब आपल्यासाठी खीर करतात म्हटल्यावर भालचंद्रांच्या तर डोळ्यात पाणी आलं. ते काय म्हणाले, बाबासाहेब तुम्ही का त्रास घेताय, सुदामाला सांगितलं असतं तर त्यानं केले असते. नाही तर बाबासाहेब काय म्हणतात बघा भालचंद्राला की नाही, खीर मी तुला करून घालायचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळं सुदामा नाही तर मीच तुला खीर करून घालणार आणि ती तू निमूटपणानं खायची आहे. तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं आणि मग त्यांनी छानपैकी खीर केली आणि ती खीर मग सगळ्यांना स्वतःच्या हातानं प्लेट भरून खाऊ घातली. आणि त्यानंतर मग बाबासाहेबांनी स्वतः खीर केली, ती थोडी गोडही झाली होती, हे माईसाहेबांच्या भालचंद्रच्या सुद्धा लक्षात आलं. मात्र बाबासाहेबांचा आग्रह आणि प्रेम बघून त्यांनी एकाला 2 वाट्या खीर ती तशा पद्धतीची खाल्लेली होती. हा एक विलक्षण किस्सा आणि पैलू बाबासाहेबांचा. अशा अनेक मित्रांसोबतचे सुद्धा अनेक किस्से बाबासाहेबांचे आहेत. तर ह्यातले काही हे प्रसंग, ह्यातून एकच आपण लक्षात घ्यायचं आहे की ज्या विषयामध्ये हात घालायचं त्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवायचं, असा एक विद्यार्थी बाणा बाबासाहेबांच्यामध्ये होता. आणि त्यामधूनच त्यांनी पाककलेसारख्या अतिशय कौशल्य आवश्यक असणाऱ्या शास्त्रामध्ये सुद्धा असं प्रयोगशील नैपुण्य बाबासाहेबांनी आत्मसात केलेलं होतं, प्राप्त केलेलं होतं. आणि जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा आपले आप्त, आपले मित्र यांना असं वेगवेगळे पदार्थ तयार करून खिलवण्यामध्ये बाबासाहेबांना अतिशय आनंद मिळायचा आणि ते त्यांना त्यामध्ये एक वेगळं समाधान वाटत होतं. तर असा हा एक महापुरुष की ज्यानं कुठलाही विषय स्पर्शला नाही असं झालं नाही आणि त्यापैकीच आज आपण त्यांचा हा एक पाकशास्त्रनिपुण डॉ. बाबासाहेब आंबेडकर हा पैलू आजच्या व्याख्यानामध्ये आपण ऐकलात. मला खात्री आहे की आपल्याला हा आजचा विषय नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर आपण जरूर आपल्या मित्रपरिवारासमवेत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या या आलोकशाही वाहिनीला आपण सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.